Mithun rashi 22 ते 28 सप्टेंबर 2025 साप्ताहिक Rashifal. Mithun rashi ज्योतिषशास्त्रानुसार सप्टेंबर महिन्याचा चौथा आठवडा लवकरच सुरू होणार आहे. हा आठवडा अनेक अर्थाने तुमच्यासाठी खास असेल, कारण पितृपक्ष पंधरवडा संपून शारदीय नवरात्र उत्सवाची सुरुवात होईल. त्यामुळे सप्टेंबरचा हा आठवडा मिथुन राशीसाठी महत्त्वाचा असणार आहे. नवीन आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, तुमचा व्यावसायिक करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असेल, चला जाणून घेऊयात. मिथुन राशीच्या लोकांची नवीन आठवड्यात आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. किरकोळ कौटुंबिक वाद सोडवता येतील. संभाषणात संयम ठेवा आणि कठोर शब्द टाळा. अनपेक्षित प्रवास आणि अनपेक्षित खर्चामुळे तुमचे खर्च वाढण्याची शक्यता असू शकते. भावनिक संबंध पूर्वीपेक्षा अधिक प्रेमळ असतील. Mithun rashi या आठवड्यात अनेक कामे हाताळण्यासारखे वाटेल. विखुरलेले विचार सुरुवातीला निर्णय घेणे कठीण करू शकतात, म्हणून कोणतेही वचन देण्यापूर्वी लक्ष केंद्रित करा. आठवड्याच्या मध्यभागी प्रेम किंवा भावनिक बाबींमध्ये स्पष्टता येईल. तुमच्या संभाषणांकडे लक्ष द्या, कारण न बोललेले शब्द अनेकदा अधिक सत्य प्रकट करतात. आर्थिक बाबींमध्ये भूतकाळातील चुका पुन्हा करणे टाळा, त्याऐवजी त्यातून शिका. आठवड्याच्या शेवटी तुमची अंतर्ज्ञान तुमची सर्वात मोठी मार्गदर्शक असेल. नातेसंबंधांमध्ये घाईघाईने प्रतिसाद देण्याऐवजी धीराने ऐका. हृदय आणि मन यांच्यातील संतुलन तुम्हाला पुढे घेऊन जाईल. या आठवड्यात मिथुन राशीला विविध अनुभव येतील. तुमची वाणी, संवाद कौशल्य व चतुराई यांचा प्रभाव जाणवेल. ग्रहांची साथ मिळेल. तुम्ही नियोजनबद्ध कामे कराल. फक्त संवाद साधताना संयम ठेवा. तुमच्या कुटुंबातील वातावरण आनंदी राहील. भावंडांशी गोडी गुलाबीने वागाल. घरातील वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद व मार्गदर्शन मिळेल. मित्र व नातेवाईकांचे उत्तम सहकार्य लाभेल. मिथुन राशीच्या व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तुम्हाला फार त्रास जाणवणार नाही, पण थकवा व तणाव वाढेल. त्यामुळे पुरेशी विश्रांती घ्या. बाहेरील अन्न खाणे टाळा. योग व प्राणायाम केल्यास शरीर तंदुरुस्त राहील. मिथुन राशीच्या विद्यार्थ्यांना चांगले परिणाम मिळतील. अभ्यासात लक्ष लागेल. स्पर्धा परीक्षेत प्रगती होईल. उच्च शिक्षणासाठी संधी मिळेल. फक्त मोबाईल, इंटरनेट व मित्रांसोबत वेळ घालवू नका. मिथुन राशीच्या व्यक्तींना कार्यक्षेत्रात चांगली प्रगती साधता येईल. तुम्ही कामाच्या ठिकाणी मन लावून कामे पूर्ण कराल. त्यामुळे वरिष्ठ तुमच्यावर प्रभावित होतील. सहकाऱ्यांसोबतचे संबंध दृढ होतील. वरिष्ठ तुम्हाला प्रोत्साहन देतील. व्यावसायिक क्षेत्रात चांगला फायदा होईल. तुम्हाला आपल्या व्यवसायाचा विस्तार करण्याची संधी मिळेल. तुम्ही त्याचा लाभ उठवा. भागीदारीत काम करणाऱ्यांनी पारदर्शकता ठेवा. मिथुन राशीच्या आर्थिक बाजू उत्तम असेल. नवीन स्रोतांमधून भरपूर धन कमावू शकाल. अडकलेले पैसे मिळतील, पण काही खर्चही निघू शकतात. ते तुम्हाला नियोजनपूर्वक करावे लागतील. वाहनविषयक खर्च निघतील. स्थावर मालमत्तेशी संबंधित व्यवहार सफल होतील.
मिथुन राशीच्या प्रेमी जोड्यांना गोड क्षण अनुभवता येतील. जोडीदारासोबत मनमुराद वेळ घालवता येईल. प्रेम अधिक वाढेल. तसेच अविवाहितांना विवाहाचे प्रस्ताव येतील. मित्रांच्या ओळखीतून एखादा प्रस्ताव येईल. तसेच वैवाहिक जीवनात जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. नात्यातील विश्वास टिकवून ठेवा. मिथून राशी या आठवड्यात तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात वाढ आणि विस्ताराच्या काही रोमांचक संधी घेऊन येत आहेत. तुम्हाला आत्मविश्वास आणि करिश्माची लाट जाणवू शकते, ज्यामुळे तुमच्या सभोवतालच्या लोकांचे सकारात्मक लक्ष आकर्षित होईल. तुमच्या चुका सुधारण्यास देवी माता तुम्हाला मदत करेल. mithun rashi चंद्राचा प्रभाव तुम्हाला अंतर्गत प्रगटीकरणाकडे नेत असल्याने या आठवड्यात आत्मनिरीक्षण करण्याचे आश्वासन देते. तुमच्या ध्येयांचे पुनर्मूल्यांकन करून क्षमता उघडा. नवीन दृष्टिकोन तुमचा मार्ग समृद्ध करतात. वैयक्तिक वाढीवर भर दिला जातो, म्हणून परिवर्तनात्मक अनुभवांचे स्वागत करा आणि सकारात्मक बदल स्वीकारा. बदलत्या गतिशीलतेमध्ये कामाच्या दृष्टीने अनुकूलता आणि लवचिकता तुमचे सहयोगी असतील. प्रभावीपणे संवाद साधल्याने प्रगती सुनिश्चित होते. सहकाऱ्यांशी सहयोग करताना संयम आवश्यक असू शकतो. हृदयाच्या बाबतीत शुक्र प्रेमळ संवादांचे संकेत देतो, मग ते सध्याचे संबंध अधिक दृढ करत असोत किंवा नवीन संबंध निर्माण करत असोत. आर्थिक बाबींमध्ये सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. अनावश्यक खर्च टाळा, त्याऐवजी दीर्घकालीन सुरक्षिततेवर लक्ष केंद्रित करा. आरोग्य मानसिक कल्याणावर लक्ष केंद्रित करते. शांततेचे पोषण करण्यासाठी ध्यान किंवा सर्जनशील मार्गांचा समावेश करा. आठवड्याच्या शेवटी सामाजिक मेळाव्यांसाठी संधी मिळतात. अर्थपूर्ण संभाषणांमध्ये व्यस्त राहा. तुमची आत्मजागरूकता वाढवा. तुम्ही आत्मनिरीक्षण आणि बाह्य प्रयत्नांमध्ये संतुलन साधताच विश्व तुम्हाला परिवर्तनात्मक शक्यतांसह संरेखित करते. mithun rashi प्रवासावर विश्वास ठेवा. तुमच्या द्वैत स्वभावाला हुशारीने मार्गक्रमण करू द्या. एकंदरीतच ग्रहस्थिती पाहता मिथुन राशीसाठी हा आठवडा अत्यंत शुभ आणि आनंदाने भरलेला राहणार आहे. नोकरीच्या शोधात असलेल्यांना त्यांच्या हव्या असलेल्या संधी मिळतील. आधीच नोकरी करणाऱ्यांना या आठवड्यात इच्छित पदोन्नती किंवा बदली मिळू शकते. या आठवड्यात अपूर्ण इच्छा पूर्ण होऊ शकते. व्यवसाय करणाऱ्यांनाही इच्छित नफा मिळण्याची शक्यता आहे. या आठवड्यात तुमच्या नातेवाईकांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. या राशीच्या नोकरदार महिलांना हे विशेषतः शुभ वाटेल. त्यांना महत्त्वपूर्ण यश मिळू शकते. मालमत्तेशी संबंधित वाद देखील सोडवले जाऊ शकतात. या आठवड्यात तुमच्यासाठी मोठ्या गोष्टी घडतील. 22 तारखेला मंगळ वृश्चिक राशीत प्रवेश करेल आणि सूर्य तूळ राशीत प्रवेश करेल. हा काळ सामूहिकतेसाठी एक रोमॅन्टिक आणि भविष्यसूचक असू शकतो, परंतु वायू राशी म्हणून पुढील काही आठवडे तुमच्याभोवती असलेल्या रोमॅन्टिक ऊर्जेचा तुम्ही आनंद घ्याल. मंगळ ग्रहाच्या गृहराशीत असल्याने तुमच्या दैनंदिन जीवन बदलेल, ज्यामुळे तुम्ही तुमच्या गरजांवर अधिक लक्ष केंद्रित कराल. या आठवड्यातील स्वतःची काळजी घेणे हा तुमच्यासाठी एक मोठा भाग आहे आणि स्वतःची काळजी घेणे तुमच्या प्रेमक्षेत्रात उबदारपणा, आराम आणि प्रणय देखील जोडेल.
शुक्रवारी जेव्हा चंद्र धनुराशीत असेल तेव्हा तुमच्या नात्यांमध्ये अधिक उत्साही आणि उपस्थित राहण्याची तयारी करा. इतरांशी संपर्क साधणे आणि आरामदायी होते. आठवड्याच्या शेवटी तुम्ही नातेसंबंधांना प्राधान्य देण्यास सुरुवात कराल, ज्यामुळे तुमच्या सभोवतालच्या लोकांशी असलेले संबंध सुधारण्यास मदत होईल. Mithun rashi या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग निळा असेल, शुभ क्रमांक 1 असेल, शुभ दिवस गुरुवार असेल आणि आठवड्याचा सल्ला आहे की जास्त भावनिक विचार करू नका. स्वतःच्या मतांना देखील महत्त्व द्या. एकंदरीत पाहता मिथुन राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.